कि जिस तरह से आ, कल की हार हुई है और देवेंद्र जी का चेहरा दिखाया गया था खासकर राज्य स्तर पर, लेकिन वह चेहरा कितनी नकारात्मकता लिए हुए है, यह सब देखते हुए देवेंद्र जी इसके आगे कभी भी मुख्यमंत्री नहीं बन सकते हैं और ना ही मुख्यमंत्री के रूप में बीजेपी उन्हें प्रोजेक्ट कर पाएगी. अगर मुख्यमंत्री के रूप में प्रोजेक्शन के लिए बीजेपी का कोई नया चेहरा आ सकता है तो मुझे ऐसे लगता है कि शायद वह विनोद तावडे जी का चेहरा होगा.
सुषमा अंधारेंच्या या वक्तव्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात जुना विषय पुन्हा नव्याने चर्चेत आला. फडणवीसांना महाराष्ट्र भाजपात पर्याय कोण हा प्रश्न विचारला गेला की ज्या नावांची चर्चा होते त्यामध्ये विनोद तावडेंचं नाव आघाडीवर येतं. पडत्या काळात तावडेंनी संयमाने परिस्थिती हाताळली, दिल्लीच्या नेत्यांचा विश्वास मिळवला, त्या जोरावर जबाबदारी घेतली आणि ती खंबीरपणे पेलली. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात लढणाऱ्या भाजपचं महाराष्ट्रात पानिपत झालं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तावडेंचं नाव चर्चेत येत आहे. तावडेंच्याच नावाची चर्चा का होते या प्रश्नाच्या उत्तरासाठी त्यांचा दिल्लीतील प्रवास पाहावा लागेल. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक भारतीय जनता पार्टीनं विनोद तावडे, chandrashekhar bawankule, एकनाथ खडसे, प्रकाश मेहता या दिग्गज नेत्यांची तिकीटं कापली. महाराष्ट्रासाठी हे अनपेक्षित होतं. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राजकीय प्रतिस्पर्ध्यामुळे विनोद तावडे यांचा पत्ता कापण्यात आला अशी ही चर्चा सुरू झाली. निवडणूक झाली, pankaja munde विधानसभेत पराभूत झाले. तावडेंचा पत्ता कट करण्यापासून ते पंकजा मुंडेंच्या पराभवापर्यंत सगळ्या घटनांसोबत फडणवीसांचं नाव जोडलं गेलं. फडणवीसांचा भाजपमधील दबदबा वाढला. महाराष्ट्र भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस असं समीकरण तयार झालं. पुढे बावनकुळेंनी फडणवीसांसोबत जुळवून घेत पुन्हा प्रदेशाध्यक्षपद मिळवलं. pankaja munde मात्र राज्याबाहेर फेकल्या गेल्या. दिल्लीत जबाबदारी मिळाली पण त्यांचं मन त्यात लागलं नाही. तिकडे दिल्लीत तावडे एक एक पायरी पुढे जात राहिले. तावडे हे पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. इतकंच नाही तर ते आता मोदी शहा यांच्या विश्वासातले झालेत. जी गोष्ट अनेकांना जमली नाही ती विनोद तावडेंनी करून दाखवली. बिहारचे प्रभारी असलेल्या तावडेंना नितीश कुमारांना पुन्हा एनडीएमध्ये आणण्यात यश आलं. ज्यांना कधीकाळी पक्षानं विधानसभेचं तिकीट दिलं नाही त्याच तावडेंनी लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचाही समावेश होता. राज्यात भाजपच्या अंतर्गत राजकारणामुळे ज्या विनोद तावडे यांचं अख्खं राजकीय करिअर पणाला लागलं, अशा तावडेंनी इतक्या कमी वेळात कमबॅक कसा केला याची जोरदार चर्चा रंगली. त्याचं उत्तर त्यांच्या राजकीय प्रवासात मिळतं. मुंबईतील मध्यमवर्गीय कुटुंबात विनोद तावडे यांचा जन्म झाला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतून त्यांनी कामाला सुरुवात केली.
भाजपमध्ये प्रमोद महाजन आणि नितीन गडकरी यांच्या मुशीत ते वाढले. कमी वयात मुंबई भाजपचा अध्यक्ष बनण्याचा मान त्यांनी पटकावला. पक्ष संघटनेत काम करण्याचा हाच अनुभव दिल्लीत त्यांच्या कामी आला. त्यामुळे एक एक जबाबदारी त्यांना मिळत गेली आणि त्यामध्ये ते यश मिळवत गेले. इकडे महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या प्रयोगामुळे भाजपच्या राजकारणाला ब्रेक लागलाय. देवेंद्र फडणवीसांबद्दल मराठा समाजात नाराजी आहे. त्यामुळे चेहरा बदलाचा विचार पक्षात झाला तर तावडेंच्या नावाला पसंती मिळू शकते हे नाकारता येत नाही. आता भाजप नेतृत्व काय करणार हे येणारा काळच सांगेल.